जमलेले माझे विश्वसनीय पक्षाचे प्रतिनिधी. पहिली गोष्ट, आज मी खूप महिन्यानंतर इथे आलोय, नाही तर माझे दोन वार होते, मंगळवार आणि शुक्रवार. हे मंगळवार आणि शुक्रवार दोन वार होते माझे. पण कसं आलं तेवढा मला वेळ नाही. मी उपनेता सुद्धा, रामटेकचा संपर्क प्रमुख सुद्धा आहे, इतर जबाबदारी आहे माझ्याकडे, परत वकिली व्यवसाय माझा. ही एक संघटना, ग्राहक संघटना उभी केली. चव्वेचाळीस वर्ष मला शिवसेना पक्षात झाले आणि तेहतीस वर्ष ग्राहक स्थापनेपासून आहे. फक्त बाळासाहेब शिवसेना मला माझं एकट्याच ऑफिस होतं. बाळासाहेब मला भन्नाट माणूस बोलायचे. आणचेकर इथे इथे रे जवळ खुर्चीवर इथे उभा राहा बस. आज मी बहुतेकांना बोलवलं कारण आज खूप महिन्यानंतर हा सर बोला बसलोय मी. पद दिलंय, पद तुम्ही निर्माण करा. मुद्रा मला सर मुद्रा स्वामी समर्थांना मारा. पक्ष आणि संघटन चालवताना काय त्रास होतो मला माहिती आहे, पण जी मेंटॅलिटी तिथे इथे नाही आहे. हे आपलं कुटुंबासारखं आहे. आणि ग्राहक ही अशी संकल्पना आहे ना, पहिली गोष्ट जे जे आले आणि ज्या ज्या मी ज्यांना लोकांना नेमणार आहे, मी नेमणारा कोण नाही. तुमच्या आईवडिलांची पुण्याई समजा आणि देवाची कृपा मी तुम्हाला नेमतोय. जो विश्वास शिंदे साहेबांनी माझ्यावर दाखवला तोच विश्वास मी तुमच्यावर दाखवतोय. विश्वास बघायला अर्धा सेकंड लागतो, लिहायला अर्धा सेकंड, पण कमवायला आयुष्य घालायला लागतं, याचा तो विचार करा. आणि मी कुटुंब प्रमुख, मला सगळ्यांची काळजी आहे. इथे काय शंभर टक्के समाधान कोणाचा करू शकत नाही, देव स्वाला ते करू शकत नाही. पण मी खूप कडक शिस्तीचा माळा आहे, ती शिस्त मला लागू आहे. टी शर्ट बी शर्ट घालून मी त्याला हाकलून देतो. तुमचं प्रेझेंटेशन तुम्ही कसं तुम्हाला मांडताय खूप महत्त्वाचं आहे. पहिलं काय विकलं, त्याला पहिलं काय पिकलं जायचं ते विकलं जायचं, आता काय विकलं जायचं तुम्हाला पिकवायला लागतं. आणि शिस्त ती मला लागू आहे. मी जे नाही काम करत त्यांना बाजूला करतो. जे संघटनेला सुरुंग लावायचं काहीतरी डिस्टर्ब करायचा प्रयत्न करत असेल त्यांना मी सोडत नाही. आणि आजच आमचे जे चिटणीस होती मोहन चालेकर, त्यांना त्यांना पदाला स्थगित दिली आणि अनिल पुरंदरे यांना प्रभारी चिटणीस म्हणून नेमणूक केली आहे. जुना व्यक्ती आहे, चाळीस पंचवीस काम कोण नाही, जवळच्या कोण नाही, काम करणार तर मला काम करणार माणूस आहे. आणि मला कुणी फोन करून कुणी काय करू शकतो. आज ग्राहक संघटना ही अशी आहे, ही चळवळ आहे, चोवीस तास तीनशे. पण तुम्हाला पद दिलं, पद तुम्ही निर्माण करा, कुठे अडकू नका. आणि चळवळ याला एवढं काम आहे, ग्राहक चळवळ सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही ग्राहक आहात. चोवीस तास तीनशे पासष्ट ग्राहक आहात, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुम्ही ग्राहक आहात. जेव्हा तो मुलगा आईच्या पोटात असतो ती ग्राहक असो.
साहेब आणि मी मी पहिल्यांदा ग्राहक संरक्षण कक्षामध्ये पण मी साहेबांच्या हाती काम केलं, हाताखाली काम केलेलं आहे.
बात सुन ना, मैं मैं मीटिंग में मीटिंग में ऐक ना, त्याला खुर्ची दे ना, इथे बसायला सांग ना, इथे पुढे बसायला सांग.
आता मी त्यांच्या हाताखाली काम करतोय. साहेबांचा स्वभाव नरम आहे. मनातून म्हण आपण म्हणतो ना कोकणामध्ये फणस कसा असतो, वरतून काटेरा काटेरी जरी असला तरी मध मधून ते खूप मऊ आहे.
सुनील, थोडं ह्या साईडला.
तर गेले चार दिवस मी सातत्याने त्यांच्या संपर्कात आहे, त्यांच्याबरोबर असतो. त्यांना झालेला ह्या गोष्टीमुळे झालेला त्रास मी स्वतः डोळ्यांनी बघितलाय.
हॅलो, हां हां, ठीक आहे ठीक आहे.
किती वेळा मी साहेबांना सांगितलं की साहेब एवढे भावनिक होऊ नका. शेवटी एक माणूस तुटला तरी त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या हे फक्त मी जवळून बघितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुमचे कक्षप्रमुख आहेत, कक्षप्रमुखाच्या वरती जिल्हा प्रमुख पण तुमच्याकडे नेमलेले आहे, समन्वयक आहेत. जर कोणी ऐकतच नसेल आप तुमचं तर तुम्ही डायरेक्ट मला फोन करा, मा मी ऐकत नाही तर मग साहेबांना त्रास द्या. पण शक्यतो करून, कारण साहेबांना दहा शंभर मिटिंग असतात, साहेब तुम्हाला प्रत्येक वेळी अवेलेबल होतीलच असं नाही, तरीही ते तुमचा फोन अटेंड करतात, हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही हा विचार करू नका.
Public Eye News seven देखने के लिए धन्यवाद। हमारे चैनल को सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट करना न भूलें।